चेंबूरच्या आंबेडकर उद्यानात अखंड भीमज्योत. महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते भीमज्योत अर्पण. माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या संकल्पनेतून अनोखे अभिवादन. महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला चेंबूरच्या आंबेडकर उद्यानात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते समतेच्या विचारांची प्रेरणा देणारी अखंड भीमज्योत महामानव आंबेडकरांच्या स्मृतीला अर्पण करण्यात आली. काही वर्षांपासून परिसरातील आंबेडकरी अनुयायांनी केलेल्या मागणीनुसार माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या संकल्पनेतून आणि नगरसेवक विभागाच्या विशेष निधीतून ही भीमज्योत साकारण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्र्यांसह रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, माजी खासदार राहुल शेवाळे, स्थानिक आमदार तुकाराम काते, विभाग प्रमुख अविनाश राणे, महिला विभाग प्रमुख सुनीताताई वैती, माजी नगरसेवक मंगेश सातमकर, भास्कर शेट्टी, माजी नगरसेविका पुष्पा कोळी, अंजली नाईक, समृद्धी काते, संजय राठोड, सचिन यादव आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
यांना विनम्र अभिवादन करतो. आणि उद्या सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन यांच्या पूर्वसंध्येला बाबासाहेबांच्या विचारांची भीमज्योत या ठिकाणी प्रकाशित झाली आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र बाबासाहेबांनी दिला आणि भारताची सार्वभौम घटना, संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारावर, घटनेच्या आधारावर आपल्या देशाचा कारभार चालतो. आणि सर्वसामान्य माणसाला अगदी शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोचला पाहिजे. दलित, शोषित, पीडित घटक समाजाच्या मुख्य प्रवाहात आणला गेला पाहिजे, यासाठी बाबासाहेबांनी जे काही अतोनात प्रचंड कष्ट घेतले ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्या भारताची घटना जी लिहिली, अनेक जगातल्या अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून जगामध्ये सगळ्या सर्वोत्तम अशी घटना बाबासाहेबांनी लिहिली आणि त्यामुळे आपला भारत देश प्रगत करतोय. सर्वसामान्य साध्या साधा माणूस, सर्वसामान्य माणूस देखील उच्च पदापर्यंत पोहोचतोय बाबासाहेबांच्या विचारांमुळे आणि घटनेमुळे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या ठिकाणी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि भीमज्योत ही कायम विचारांची तेवत राहील आणि यासाठी आपल्या आज काही शुभेच्छा द्यायचा विषय नाही आहे, आज दुःखाचा दिवस आहे आपला आणि म्हणून पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांचे विचार पुढे न्यायचे आहे आणि हीच खरं म्हणजे बाबासाहेबांनी जे काही आपल्याला घटनेच्या माध्यमातून जे विचार बहाल केले ते या विचारांची भीमज्योत अशी धगधगत राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.